लंपास केला असता बोल इथं लगेच कुठं तर. नव्वद हजार सांगतो, नव्वद.
नमस्कार हो, आपलं नाव काय?
नमस्कार नमस्कार. नाना महादेव काळेबाग.
नाना महादेव काळे, काळेबाग, गाव अचकदाणी.
काळेबाग. हा, आज सगदाने
बर, आपण आता कुठल्या जत्रेत आलाय?
इथं आटपाडीच्या.
आटपाडी जत्रेत. जत्रा बरी भरली आहे का?
चांगली भरली.
बर बर बर. आता तुमच्या हातामध्ये ते कुठल्या बकऱ्याची वंशावळ आहे, काय भानगड आहे?
इथं आहे बकरं, इथं आहे.
हे बकरी समोरचं.
हा, समोरचं बकरं, हे बकरं वंशावळ.
बर बर. मग तुमच्या घरी जन्मला काय बकरा का विकत आणलेला आहे?
ना आपण आपण आणलेलं आहे, बारकं लहान असताना आणलंय, इंडिशन आणलंय.
कुठनं आणला होता? एनडी बेनूर.
हा, बेनूर.
कोणा कोणा खंडपमधनं?
लिंबाळे लिंबाळे.
बर बर. बारका असताना आणला होता.
बारक असताना आणलं.
बर. गाव कुठ कुठंशी आलं तुमचं नेमकं?
सांगोलच्या वरतं इथं.
सांगोलमधनं किती किलोमीटर आहे?
वीस किलोमीटर.
वीस किलोमीटर. आता मेंढ्या किती घेऊन आलाय बाजारला?
चार पाच आणले.
चार पाच आणले त्या. काय मागणी चालू आहे?
आत्ताच आलोय.
आता एवढंच आलाय. बरं बरं, चालतंय. हाय, बाजार भरपूर भरलाय बाजार.
जत्रा भरली आहे.
आणि चॅम्पियन आज आहे का उद्याच आहे?
आजच आज आज
आज संध्याकाळपर्यंत. बरं, कोणाचा बकरा चॅम्पियन होईल का असा अंदाज?
आता ते काय आता बघितलं सोबत कसं कळायला. आता इथं आले ते भरपूर आलेली ती आले ते भरपूर लांब लांब ना.
सोमा माळे आहेत. हा,
आता ते काय आता माहिती होतं त्याचं काय.
आता एवढ्याच बकरा चॅम्पियन व्हायचं माहिती त्याचं नशीबच म्हणायला लागेल नाही.
नशीब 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 त्याचं नशीब
बरं, आपल्याकडे सुद्धा माल चांगला आहे, कोकरू चांगला आहे, पिल्ले चांगले आहे ते.
आहे की.
आपल्याला नाव सांगा एकदा.
नाना महादेव काळेबाग.
काळेबाग पाहुण्यानं मेंढी धनगर लक्ष्मी या चॅनलवरती थोडक्यात माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.
धन्यवाद. राम राम.